सर्वांना जय शिवराय. आज 22 तारीख, 23, 24 आणि 25 जानेवारी. 25 जानेवारीला आपल्या सर्वांना अंतरवाली सराटी या ठिकाणी जायचं आहे. त्या ठिकाणी जे आहे सामूहिक आमरण उपोषण होणार आहे जरांगे पाटलांसोबत आपल्या लेकराबाळांच्या भविष्यासाठी. मी येणार आहे, तुम्ही पण नक्की या. आज थोडी तब्येत खराब आहे, म्हणजे आत्ताच <clears throat> 1-2 तास झालं जरा तब्येत बरोबर वाटत नाही आहे, पण आजारी पडायचा आपल्याला सध्या अधिकार नाही आहे आणि आजारी पडायचंच नाही आहे, कारण खूप मोठ्या जिम्मेदाऱ्या आपल्या सर्वांवरच आहेत. महाराष्ट्रातील नाही तर जगातील सर्वात मोठं उपोषण, सामूहिक उपोषण या ठिकाणी अंतरवाली सराटीत होणार आहे मित्रांनो. याचे साक्षीदार तुम्ही आम्ही आहोत. आणि नक्कीच या मराठा आरक्षणाचा लढा जो आहे याची नोंद जी आहे ती इतिहासात होणार आहे. नक्कीच इतिहासात प्रश्न पडेल, जेव्हा मराठ्यांना आरक्षण भेटलं होतं तेव्हा तुम्ही आम्ही कुठे होतो? आपले नातवंड नक्कीच हे प्रश्न विचारतील, तर त्यांना उत्तर देण्यासाठी की हो, मी त्या लढ्यामध्ये मी स्वतः होतो. कोणाला दाखवायचं म्हणून नाही मित्रांनो, काळाची गरज आहे. त्यामुळे 25 जानेवारी मी येतोय, तुम्ही पण नक्की या. मोठ्या संख्येने आपल्याला अंतरवाली सराटी या ठिकाणी जायचं आहे. एक मराठा, लाख मराठा, 6 कोटी मराठा.